नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. चला तर पौर्णिमाच्या निमित्ताने बघूया आपण या पौर्णिमाच्या ऊर्जा आपल्याला काय एक मार्गदर्शन, सल्ला किंवा संदेश जे काही आहे आपल्याला मिळत आहे ते चला बघूया. तर हा आहे कार्ड आणि कार्ड आहे एक्सेप्ट रिस्पॉन्सिबिलिटी. म्हणजेच मंडळी, जी काही जबाबदारी आहे तुमच्या बाबतीतली ती कृपया करून स्वीकारा, हा संदेश मिळत आहे आपल्याला. म्हणजेच हे सांगण्यात येत आहे की जर तुम्हाला लक्षात येत आहे कुठेतरी की आपण कुठेतरी चुकतोय, आपण हे करायला पाहिजे किंवा याच्याऐवजी तसं करायला हवं होतं वगैरे, तर ते स्वीकारायचा प्रयत्न करा, हेच सांगण्यात येत आहे. म्हणजे हे कुठेतरी मला इथे ना हे एक दोघी सारख्या बायका दिसत आहेत. म्हणजेच ना एक सेल्फ रिफ्लेक्शन, सेल्फ टॉक ज्याला म्हणतात ना की आत्मपरीक्षण करणे, हे एकूण दिसून येत आहे की जर आत्मपरीक्षण करा आणि ज्या काही जबाबदाऱ्या आहेत जिथे तुम्हाला कळतंय की तुम्ही कुठे सुधारायला हवं, कुठे बदल घडवायला पाहिजे स्वतःच्या बाबतीत, किंवा तुम्ही कुठे चुकला होता किंवा चुकू शकता, कुठे काय केलं पाहिजे, ते स्वीकारा मंडळी आणि त्याप्रमाणे पावलंही हळूहळू उचलण्यास प्रयत्न करा, हेच सांगण्यात येत आहे. धन्यवाद.